कोल्हापूर जिल्ह्यात ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या माणगांव इथं समाजातील विषमता दूर करून समतेचा संदेश देणारी विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. कोल्हापुरातील स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड यांच्या वतीनं थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तब्बल एक लाख वीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रफळाची साडेआठ टन रंग वापरून अकरा रंगांमध्ये ही भव्य रांगोळी रेखाटण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या माणगांव इथं समाजातील विषमता दूर करून समतेचा संदेश देणारी विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. रांगोळीचं काम संस्थापक अध्यक्ष समीर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस डिसेंबरपासून सुरू करण्यात आलं होतं. हे काम दोन जानेवारी रोजी पूर्णत्वाला गेलं. सावित्रीबाई फुले जयंतीचं औचित्य साधून तीन जानेवारी रोजी या विश्वविक्रमी रांगोळीचा लोकार्पण सोहळा माणगावचे सरपंच राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग, सामाजिक कार्यकर्ते वैभव कांबळे, स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे समीर काळे तसंच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांच्या हस्ते पार पडला. या लोकार्पण सोहळ्याला सुहास लाटवडेकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य, हातकणंगले पोलीस स्टेशनच्या सहाय्यक उपनिरीक्षक वाळके मॅडम, सुरजित सिंग चव्हाण, जाधव मॅडम, मारुती पाटील, अमित भोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या रांगोळीची नोंद World Book of Record, International Book of Record तसंच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडच्या महिला रणरागिणींनी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. ही विश्वविक्रमी रांगोळी तीन दिवस नागरिकांच्या दर्शनासाठी खुली ठेवण्यात आली असून ती पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होतीये.